अकोले विधानसभा मतदारसंघातील अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा सुनीता अशोकराव भांगरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं आता अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी भाजपला उमेदवार मिळालाय. सुनीता भांगरे आणि शेंडी ग्रामपंचायतीचे सरपंच दिलीपराव भांगरे यांच्यासह तालुक्यातील असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत अधिकृत पक्षप्रवेश केलाय. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात नव्या कार्यकर्त्यांचं भाजपा परिवारात स्वागत करण्यात आलं. या प्रवेशामुळे अकोले तालुक्यात पक्ष संघटना अधिक मजबूत होणार असून स्थानिक पातळीवरील विकास कामांना नवे बळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. तर या कार्यक्रमाला माजी आमदार वैभव पिचड, ज्येष्ठ नेते सीताराम भांगरे तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अकोले तालुक्यातील अगस्ती साखर कारखान्याच्या उपाध्यक्षा राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाच्या सुनीता भांगरे यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केल्याने आता जिल्हा परिषद अहिल्यानगर अध्यक्षपदासाठी भाजपला उमेदवार मिळाला असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी राखीव झाला. या पदासाठी भाजपकडून शोध सुरू होता. त्यातच काही दिवसांपूर्वी भांगरे यांनी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांची भेट घेतली होती. त्यानंतर मुंबईत प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भांगरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केला. आता त्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या प्रबळ दावेदार मानल्या जाणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अशोक भांगरे यांचं आकस्मिक निधन झालं. त्यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी अकोल्यात येऊन अमित भांगरे आणि सुनीता भांगरे यांना ताकद आणि संधी देणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार त्यांनी प्रयत्नही केले, मात्र भांगरे यांना त्यात यश आलं नव्हतं. आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर भांगरे यांनी पवारांची साथ सोडत भाजपचं कमळ हाती घेतलंय. Bureau report, news today twenty four.